तर हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की मी काहीतरी छान Start केलं आहे आणि त्याच्याचमुळे मी मोटिवेट होऊन हे ब्लॉग्स आता परत Start करते आहे. आणि खरं तर ब्लॉगसाठीच मी ते Start केलं आहे, म्हणजे मला काहीतरी व्यवस्थित काहीतरी छान दाखवायचं होतं यासाठी. तर ते मी तुम्हाला आज या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आरस चष्म्यामुळे तुम्हाला थोडंसं चमकल्यासारखं दिसेल, तर चष्मा काढून ठेवते बाजूला. तर चष्म्याचं चष्म्याची तर गरजच आहे जे मी करते त्याच्यासाठी. मागचा बॅकग्राऊंड माझ्या बाळाच्या गाड्या वगैरे आहेत असो, कारण मी आता काम करते तर मध्येच आठवलं की अरे आपल्याला व्लॉग करायचा आहे, तर मी लगेच Start केलं नाही का. तर मोठे व्लॉग्स नसले तरी शॉर्ट्स मी टाकणारच आहे आणि तुम्हाला बघायचं आहे. तर तुम्ही खूप उत्सुक असाल, जे कोणी माझे ब्लॉग्स आता मागचा ब्लॉग ज्यांनी कोणी बघितला असेल त्यांनी की बापरे म्हणजे ही काय नेमकं एवढी खुश आहे, त्याचं कारण काय आणि काय करणार आहे. तर दाखवते एक मिनिट हा. तर येस, हे आरीवर्क. तर मी आरीवर्क Start केलं आहे, जवळजवळ दोन महिने होत आले. आरीवर्कचा क्लास केला, कसा केला काय केला तर तुम्हाला हवं असेल तर मी नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन. म्हणजे बाळाला घेऊन मी क्लास कसा केला, परत येऊन वर्क कसं केलं, मॅनेज सगळं कर, म्हणजे ते सगळ्या गोष्टी काही सोप्या नाही आहे. आणि लहान बाळ असेल तुमचं दोन वर्षाचं, म्हणजे दीड दोन वर्षाचं, म्हणजे टोडलर्स मॉम ज्या असतील तर त्यांना माहिती असेल की बाळाला घेऊन कोणतंही काम करणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. प्लस त्याच्यात आपली घरातली कामं आलीच, त्याजवळ साहेबांचा सकाळचा टिफिन असतो. साहेब सकाळी सातला गेले ऑफिसला की डायरेक्ट ते मला वाटतं जवळजवळ आठ साडेआठला घरी येतात, त्याच्यापेक्षा पण जास्त वेळ, पण लवकर कधीच येत नाहीत कारण ट्रॅफिक आणि ऑफिस खूप लांब असल्यामुळे त्यांना जायला यायला दोन अडीच तास तर लागतातच. तर त्याच्यातच मी सगळं मॅनेज करून मला माझी आवड जपली आहे. खूप दिवसांपासूनचं स्वप्न होतं की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, ज्याच्यात आपल्याला इंटरेस्ट असेल नाही का. तर येस, मी आरीवर्क केला, क्लास झाला आहे. मी आता ब्लाऊजवरती वर्क करते आहे आणि तुम्हाला वर्क दाखवते. मी तर कडेला माझे फोटो क्लिक करते, म्हणजे जे काही वर्क पण दाखवेन मी, जे काही म्हणजे स्टार्टिंगला जे शिकवतात ना तर ते वालं. ह्याच्यात माझ्या ज्या आरीवर्कच्या मॅडम आहेत <laughs> त्या कोण तेही मी पुढच्या व्लॉगमध्ये सांगेन, पण त्यांचा खूप मोठा हात आहे त्याच्यामध्ये. त्या जर नसत्या तर माझा क्लास पण नसता कंप्लीट झाला, कारण त्या होत्या, त्यांनी खूप मॅनेज करून सगळ्या गोष्टी हे केलं आहे, मला हँडल केलं आहे आणि शिकवलं आहे. तर मला वाटते जेवढं मला श्रेय आहे भेटतं ह्या क्लासचं तेवढंच म्हणजे फिफ्टी पर्सेंट मी त्यांना देईन, कारण त्यांनी असं कोण मॅनेज करून म्हणजे माझ्या वेळेनुसार नाही कोण शिकवणार, तर त्यांनी खरंच मी त्यांचे आभार मानेन. आणि छान आता झाला आहे माझा क्लास कंप्लीट आणि एवढा आनंद होतो ना मला. आणि ते करतानाचं एक वेगळीच उत्सुकता असते. आपण जेव्हा कॉलेजला असतो, एखादी गोष्ट शिकत असतो आणि आपल्याला एक सेकंड ना, तर असे क्लास करताना मध्ये मध्ये कॉल पण येतात, म्हणजे माझी ताई वगैरे डिस्टर्ब करायला आहेतच. तर नाही का आपण कॉलेजला जातो की तेव्हा आपल्याला अशी जर नावडता विषय असेल तर शिकायचं असं अजिबात मन होत नाही. मला सांगते मी, मी सेमी इंग्लिशमधून आठवी ते दहावी सेमी इंग्लिशमधून झालं आहे आणि सायन्स विषय असायचा ना आणि इंग्लिशमध्ये एवढं बोर व्हायचं ना मला, असं वाटायचं कशाला घेतलं आहे मी सेमी इंग्लिश, पूर्ण इंग्लिशमध्ये काय बोलायचे ते पण समजत नव्हते. आधी सगळं मराठीत शिकले, इंग्लिश म्हणजे काही माहितीच नाही. आणि आठवीला गेले हायस्कूलला, तिथून ते सेमी इंग्लिश स्टार्ट झालं आणि सायन्स अजिबात काही समजत नव्हतं, तरी पण झोप यायची आणि ते सायन्सच्या सरांना बरोबर समजायचं. मग तसंच काहीचं असतं, आपल्याला जेव्हा काही गोष्टी आवडत नसतात ना तेव्हा त्याच्यातला इंटरेस्ट पण कमी होतो आणि शिकण्याची इच्छा पण राहत नाही. पण हा असा एक विषय आहे ना, मला खरं सांगते खूप जास्त आवडलं मला आणि खूप करू वाटतं मला हे. जेव्हा खूप स्ट्रेस येतो ना तेव्हा वाटतं की हे घ्यावं आणि बसावं आणि मस्त काहीतरी छान वर्क करावं, इतकं सुंदर आहे. तर करते माझ्या आयडियाजनुसार वर्क करते. तुम्हाला फोटो इथं कडेला क्लिक करेन, तुम्ही बघाल. म्हणजे आता मी एक ब्लाऊज करायला घेतला आहे, त्याच्यातला पाठीमागचा जो गळा असतो त्याचा वर्क केलं आहे आणि आता बाहीचं वर्क चालू आहे. तर मी तर बाजूला दाखवेन. आणि जे काही मी स्टार्टिंगला जे शिकवलं आहे साध्या कापडावरती, तर ते पण व्हिडिओ क्लिप पुढं मी दाखवेनच. पण खूप छान झालं आहे आणि माझं फिनिशिंग वगैरे व्यवस्थित एकदम परफेक्ट शिकले मी. माझं असंच असतं, जी गोष्ट शिकेन ना तर ती एकदम परफेक्ट. मग त्याच्यात कुणाचा आधार म्हणजे एक लागतं ना, काहीतरी चुकत असेल तर विचारण्यासाठी एक माणूस लागते ना, तर त्याच्यासाठी हा क्लास. पण आपल्याला जर शिकण्याची उमेद असेल आणि आवड असेल ना तर मी आपल्या पण आत्मसात करण्याचं बघत असते. म्हणजे यूट्यूबला पण सांगते मी, माझी मी स्वतः एडिट करायचं किंवा काही करायचं, सगळ्या गोष्टी माझ्या मी शिकले, कोणी सपोर्ट केला नाही आहे. तर तसंच आता हे पण चालू आहे. अभ्यासात पण माझं तसंच होतं, कॉलेजला किंवा शाळेला जरी शाळेत शिकवायचं असले ना, शिक्षक जरी शिकवत असले त्यांच्याकडे माझं लक्षच नसायचं. जी काही गोष्ट असेल ना माझी मी शिकण्याचा प्रयत्न करायची, म्हणजे त्यांच्यापेक्षा माझी मला शिकायला आवडायचं. आणि तसंच मी आता पण करते, माझ्या क्रिएटिव्हिटीनं मी वर्क करायचा प्रयत्न करते. आणि खरंच माझ्या मॅडम पण सांगतील तुम्हाला, बघू पुढे त्या जर व्लॉगमध्ये आल्या तर. पण खूप छान करते मी, फिनिशिंग वगैरे सगळं एकदम परफेक्ट जमतं आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला कोण राहत असाल, आता गौरी गणपती जवळ येत आहेत आणि दिवाळी म्हणा दसरा जवळ येतो आहे, कोणाला लग्नाचं किंवा एंगेजमेंटचे ब्लाऊज जर वर्क करून हवे असतील तर प्लीज प्लीज मला का कॉन्टॅक्ट करा, मी छान तुम्हाला वर्क करून देईन. आणि जर तुम्हाला अजून मला असं शंका येत असेल की बाबा आता शिकली आहे, व्यवस्थित करेल का, तर मी माझा पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. पण आता जे स्टार्टिंग थोडंफार केले ते तुम्ही फोटो बघितला असेल पुढं, तर व्यवस्थित करते मी, डोंट वरी, खूप छान करेन. आणि माझ्या मॅडम काय लई लांब नाही आहेत, जवळच आहेत. तर त्यांचं पण आहेच मला सपोर्ट, म्हणजे ते काही असेल तर गायडन्स करतातच. तर असं छान मी आरीवर्कचं काम चालू केलं आहे. पुढे जाऊन बघू. क्ला
क्लासेस वगैरे घ्यायचं म्हणते. आणि गावाकडच्या, खरं तर मी गावाकडे जे आहेत, म्हणजे माझी खूप इच्छा होती माझ्या लग्नाच्या वेळेला परत दोन हजार एकवीसला, पण तेव्हा ते काही शक्यच नव्हतं. कोरोनामध्ये ऑलरेडी पंचवीस लोकांमध्ये लग्न झालं, त्यामुळे काहीच इच्छा पूर्ण नाही झाल्या. पण आताच्या पण नवरीला वाटत होतं की आरीवर्क
गावाकडे एवढा आरीवर्क नाही आहे, जे करतात ते खूप पैसे घेतात. आणि मला खरं तर गावाकडच्या लोकांसाठी कमी पैशांमध्ये वर्क करून द्यायचं आहे त्यांना. आणि
जमलं तर मी तिकडे क्लासेस पण घेईन असं वा म्हणजे मी ठरवते. बघू आता कुठपर्यंत कोण कोण सपोर्ट कसं काय करते त्याच्यावरती डिपेंड आहे.
पण आता तर मी आरीवर्कचं Start केलं आहे आणि त्याच्यात मला आनंद आहे. तुम्हाला जर कोणाला आरीवर्क करून हवं असेल ब्लाऊजला तर प्लीज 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 मला कॉन्टॅक्ट करा, मला कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला जा, कीर्ती कोले ही माझी इन्स्टा I D आहे, तिथं जाऊन मला डी एम करा. तिथं पण मी तुम्हाला म्हणजे मी लगेच आता माझा कॉन्टॅक्ट नंबर नाही तर देऊ शकणार, पण मला तुम्ही इन्स्टा I डीला जाऊन प्रायव्हेट डी एम करू शकता. मी तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन आणि पर्सनली जे काय असेल ते आपण बोलू, नाही का. तर चला, नक्की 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 सांगा मला म्हणजे मी कसं काय केलं आहे आरीवर्क आणि आवडलं का तुम्हाला आतापर्यंत जे काय वर्क केलं ते, आणि तुम्ही आवडेल का तुम्हाला माझ्याकडून, म्हणजे मी पुढं जाऊन बघू, तुम्हाला जर आवड असेल त्याच्यामध्ये तर मी ऑनलाईन क्लासेस वगैरे घेईन, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. तर कोण कोणी इंटरेस्टेड असाल तर प्लीज कमेंट बिलो आणि मग मी तुम्हाला छान गाईड करेन आरीवर्कबद्दल. तुम्ही जर घरी असाल आणि खरंच म्हणजे आपण जेव्हा जॉबला असतो आणि अचानक जॉब सोडून घरी बसतो तर दुसऱ्याकडे पैसे मागायची अजिबात इच्छा होत नाही. त्याच्यामुळे स्वतःच्या कमाईवर स्वतः आपण जगलेलो असतो आणि परत लोकांकडे हात पसरायचं म्हणजे मग तो नवरा असू दे, घरातला असू दे किंवा कोणी असू दे, पण स्वतःच्या कमाईवर जगणं ही एक वेगळीच म्हणजे एक इच्छाशक्तीच वेगळी असते. म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण, म्हणजे ती फिलिंगच वेगळी असते नाही का, स्वतःच्या जीवावर जगणं. ते रुपयासाठी पण दुसऱ्याच्या समोर हात पसरायचं नाही असं माझ्या मनापासून वाटतं मला. म्हणजे आपण शिकलो आहे तर तुम्हाला वाटेल की अरे आरी वर्क म्हटल्यावर काय, पण नाही. <clears throat> तुम्हाला सांगते, प्रोफेशनल आरी वर्क महिन्याला दोन दोन लाख पेमेंट घेतात क्लासेस वगैरे घेऊन. तर हे काहीच नाही आहे. असं वाटेल की तुम्हाला मी खूप शिकली आहे आणि आरी वर्क करते, तर असं काही नाही आहे. आपण आपली ज्यात आवड आहे त्या गोष्टी कराव्या.
ज्या शहरात आता ट्रेंडिंग सगळं चालू आहे, म्हणजे मेहंदी म्हणा, एकदम छान मेहंदी किंवा वेगळे वेगळे जे काही फंक्शन असतात ना लग्नामध्ये. अगोदर ल गावाकडे कसं असायचं, हळदी, लग्न, सत्यनारायणची पूजा, बस झालं. मग आता कसं चालू आहे, जसं शहरात चालू असतं तसंच गावाकडं पण सगळे फंक्शन चालू आहेत आता. सगळ्यांकडं म्हणजे आता पैसा आला आहे लोकांकडे, त्याच्यामुळे सगळ्यांना सगळे फंक्शन्स करायचे असतात. जसं शहरात चालू आहे तसं आता गावाकडं पण चालू. तसंच आता म्हणजे गावाकडच्या पण मुलींना त्यांच्या लग्नासाठी किंवा कोणत्या फंक्शनसाठी जर तुम्हाला ब्लाऊजला आरीवर्क करून हवा असेल तर मी करून देऊ शकते. म्हणजे तुमचे ब्लाऊज पीस कसे माझ्याकडे येतील या सगळ्या गोष्टी मी मॅनेज करेन. तुम्ही फक्त माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मग बोलू आपण. म्हणजे तुम्हाला कसं वर्क हवं आहे, सगळं काही कस्टमाइज तुम्हाला जसं हवं तसं करून भेटेल. आणि मग बघू तुम्हाला जर रेट वगैरे रेट वगैरे मी पहिल्यांदा तर कमीच लावेन. म्हणजे जे काही आता आहेत प्रोफेशनल सगळे आरीवर्क जे करतात लोक त्यांच्यापेक्षा तर कमीच आहे. आणि जे मला वाटतं सुरुवातीचं जो काही जे काही ब्लाऊज असतील, मी मी असं ठरवलं आहे पहिले दोन तीन ब्लाऊज असतील तर जे काही मटेरियलचे जे पैसे असतील ना तर मी तेवढेच घेईन, जास्त काही पैसे घेणार नाही आहे. तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. ट्रेंडिंग जसं गा शहरात चालू आहे तसं गावाकडं पण आता सगळे ट्रेंड्स चालू आहेत. आरीवर्क म्हणजे असं तुम्हाला वाटत असेल अरे बापरे एवढे पैसे घेतात आरीवर्कला, कोण करून घेणार आहे. पण स्वतःचं एक फंक्शन असेल ना तर त्या आठवणी राहतात नाही का. तर त्यासाठी आपल्याला पण इच्छा असते की बाबा करून. तर तुम्हाला जर कमीत कमी पैशामध्ये आरीवर्क करून हवं असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा मला, मी छान वर्क करून देईन. म्हणजे तुम्ही नक्की एकदा विश्वास ठेवून बघा माझ्यावरती, मी मस्त आणि खूप छान आणि कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला आरीवर्क करून देईन. तुम्ही कुठं पण असाल तरी पण मी तुम्हाला वर्क करून देईन, पाठवून देईन तिकडं. तर प्लीज प्लीज नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तोपर्यंत बाय बाय.